लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी सरकारनं आदिवासी विकास खात्याच्या निधीवरती पुन्हा एकदा डल्ला मारलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी 335 कोटींचा निधी महिला आणि बाल विकास खात्याकडे वळवण्यात आलाय. बहिणीच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा करताना सरकारची दमछाक होतीये हेच दिसतंय आणि त्यामुळे मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवावा लागतोय. तर आपण पाहतोय आदिवासींचा निधी पुन्हा एकदा वळवला गेलेला आहे. सरकारनं आदिवासींच्या निधीवरती डल्ला मारलेला आहे आणि याचं एकच कारण म्हणजे लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता दिला जावा. 1500 रुपयांचा हा हप्ता आहे, मात्र ती निधी तो हप्ता पुरवण्यासाठी सुद्धा आता सरकारची दमछाक होताना दिसते आणि म्हणून इतर खात्यांचा निधी वळता केला जातोय. आदिवासी खात्याचा तब्बल 335 कोटींचा निधी हा लाडक्या बहिणींसाठी वळता करण्यात आलेला आहे. अतिशय मोठी बातमी आपण आताची पाहतोय. लाडक्या बहिणींचा हप्ता देता देता सरकारच्या नाकीनऊ आलेले आहेत. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकासावरती सध्या डल्ला मारला जातोय. 335 कोटींचा निधी वळवण्यात आलेला आहे आणि हे एकदा नाही दोनदा नाही तर अनेकदा होत आहे. वेगवेगळ्या भागातील निधी, वेगवेगळ्या विभागातील निधी जो आहे तो वळता केला जातोय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज पुन्हा एकदा त्यांचे अगदी कट्टर राजकीय विरोधक असलेले शरद पवार यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. फडणवीसांनी शरद पवारांबाबत अनेक गोष्टी आवडतात असं सांगितलंय. शिवाय ते जय पराजयाचा विचार न करता सातत्यानं काम करत राहतात असंही फडणवीस म्हणाले.
I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
एकंदरीतच आपल्या विरोधकांचंही इतक्या खुले मनानं कौतुक करत फडणवीसांनी स्पिरिट ऑफ पॉलिटिक्स दाखवून दिली आणि अशाच राजकारणाची महाराष्ट्राला कदाचित गरज आहे. वळतोय पुढच्या बातमीकडे. वैष्णवी हगवणे प्रकरणात एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. वैष्णवीच्या आई वडिलांनी तिला गणेशोत्सवाच्या काळात चांदीच्या गौराई भेट दिल्या होत्या आणि त्याचा एक व्हिडिओही आता समोर आलाय. तर दुसरा व्हिडिओ आहे अंगठी दिल्याचा. वैष्णवीचा नवरा शशांक हगवणेला तिच्या आई वडिलांनी अधिक मासामध्ये ही अंगठी दिली होती. अशा दोन भरजरीत वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या होत्या आणि तीच दृश्य ते व्हिडिओ सुद्धा आपण समोर पाहतोय. हगवणेंचं काळं वास्तव समोर आलेलं आहे की ते एकामागून एक पैशांची भेटवस्तूंची मागणी वैष्णवीच्या कुटुंबियांना करतच होते.
दरम्यान जळगावातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बोरमळी गावाच्या महिलेला वेळेवरती अँब्युलन्सच मिळाली नाही आणि म्हणून तिची रस्त्यातच प्रसूती करण्यात आली आहे.
बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणी झालेले नाहीये.
अतिशय गंभीर घटना आपण पाहू शकतो. संताप व्यक्त यामुळे केला जातोय. प्रसूती कळा सुरू झाल्याच्या नंतर संतीबाई बारेला या महिलेसाठी तिच्या पतीनं अँब्युलन्स मागवली होती, मात्र संपर्क होऊ शकला नाही, अँब्युलन्स पोहोचू शकली नाही आणि त्याला ती वेळेवरती मिळू शकली नाही.
शासन ध्यान देत नाही. अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमळीची बाई.
त्यामुळे या महिलेला अगदी मोटरसायकलवरती घेऊन तिचा पती हॉस्पिटलकडे निघाला होता. मात्र वैजापूर गावाच्या जवळ पोहोचत असताना रस्त्यातच तिची प्रसूती करावी लागलेली आहे.
काय नाव आहे रे तारो? हा विश्वनाथ, किती किती तासपासून उभा आहे तू इथं?
या प्रकरणाचा व्हिडिओ आता समोर आलाय आणि त्यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जिल्हा आरोग्य प्रशासनासह तात्काळ खोऱ्यापाडा इथे भेट दिली.
कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला? बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणी झालेले नाहीये.
यापुढे अशा घटना घडणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
वैजापूरमध्ये डॉक्टर राहत नाहीत, अँब्युलन्स उपलब्ध होत नाही, बाईची रस्त्यावरती डिलिव्हरी होते आणि तिच्या मुलीची नाळ ही दगडानं ठेचून बाजूला करावी लागते. माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसांना, देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणींचा जयघोष करतात, मग ही आदिवासी महिला काय दोडकी बहीण होती? महाराष्ट्राचे 3 कॅबिनेट मंत्री या जिल्ह्यामध्ये आहेत आणि असं असताना सुद्धा एका आदिवासी महिलेला रस्त्यावरती बाळंतीण व्हावं लागतं, ही आमच्या सगळ्यांसाठी प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे.
याच्याबद्दल चौकशी करण्याचे आदेश सिव्हिल सर्जन आणि आपले जिल्हा आरोग्य अधिकारीला देण्यात आलेला आहे. त्या महिलांची आरोग्य परिस्थिती, त्यांच्या मुलांची आरोग्य परिस्थिती कशी आहे, रिपोर्टिंग आहे की ते म्हणजे व्यवस्थित आहे. भविष्यात असा घटना घडू नये आणि त्याच्यासाठी प्रशासन असेल, आपण सगळेजण त्याच्याबद्दल पूर्णतः लक्ष देणार आहे.
तर आपण पाहतोय या प्रकरणावरून सरकारवरती टीकास्त्र डागलं जात आहे. दुसरीकडे ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा याच प्रकरणावरून सरकारला घेरलेलं आहे. मुख्यमंत्री नीतिमूल्याच्या गोष्टी करतात, जळगावच्या घटनेवरती त्यांनी बोलावं असं म्हणत राऊतांनी सरकारवरती ताशेरे ओढलेत.
वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसूतीच्या किमान 100वर प्रसंग घडलेले आहेत. प्रसूतीला नेताना त्या बाळंतिणीचं निधन झालेलं आहे. तालुक्याच्या ठिकाणी नेताना डोलीतून आणि झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे. ती नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात, ती नीतिमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे.
आरोग्य यंत्रणा कशी कमी पडतीये हेच या घटनेतून दिसून येते. जळगावच्या आदिवासी पाड्यातलं अतिशय हृदयद्रावक असं हे दृश्य आहे, कारण की एखाद्या गर्भवती महिलेची रस्त्यावरती प्रसूती होणं हे अतिशय चिंतेची बाब आहे, कारण अतिशय स्वच्छता ठेवावी लागत असते, बऱ्याच गोष्टी असतात ज्यांचा आपल्याला तिथे लक्ष ठेवावं लागत असतं. मात्र रस्त्यामध्ये जेव्हा प्रसूती होते तेव्हा त्या गर्भवतीच्या, त्या बाळाच्या जीवितेसाठी सुद्धा हे धोकादायक असू शकतं, म्हणून त्यांच्या आरोग्यासंदर्भातही प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
और ये कमजोरी कोई नहीं हो रहा ना?
हे दृश्य आपण पाहतोय, या दृश्यामध्ये तिथे जिल्हाधिकारी जेव्हा तिथे पोहोचले होते आणि तिथे पोहोचून त्यांनी
और कोई बाकी इसको दूध वगैरह
दूध आवे का पुरं?
चौकशी केली होती तेव्हाची दृश्य Saam टीव्हीवरती तुम्ही पाहताय.
आणि दूध शिवाय काही आता द्यायचं नाही, ठीक आहे?
या गावामध्ये थेट जिल्हाधिकारी पोहोचले होते.
काही
कतरा गाव दूध पियाडतली होय ते बी 1 2 3 4 5 असं. काही दुसरं त्रास वगैरे काही नाही होते नाही बाळा?
पण त्याला काय बालरोग तज्ञाला दाखवलं का?
डॉक्टरला दाखव. कोण कोण डॉक्टर आज
नाही नाही, बालरोग तज्ञ असेल ना. नाही, पण एमओ काय म्हणजे
तुम दवाखाना मध्ये गेला ते मतलब डॉक्टर होतो की नाही होणावालू सरकारी दवाखाना
पुरेपूर खरं करा ये बोलेगा उसका पति.
नहीं, ठीक है, ठीक है. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, ओ एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
डॉक्टर था की नहीं वगैरह.
यहाँ पर मैं यहाँ पर बच्चे से मिलने आया, ठीक है, और आपकी पत्नी से मिलने आया हूँ. बाकी
पिल्याचे तारा.
दो ही बच्चे, तीसरा बच्चा हुआ है.
तीसरी खेप आहे सर ते.
हाँ, आला बहुत बहुत बधाई.
तीसरी खेप आहे.
एकीकडे आपण पाहतोय जळगावच्या घटनेतून समोर आलंय की आरोग्य यंत्रणा कशी कमी पडतीये, तर दुसरीकडे याच आरोग्य व्यवस्थेचं बाजारीकरण होताना समोर आलंय आणि हे दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर एका डॉक्टरनेच पर्दाफाश याचा केलेला आहे. एका धाडसी डॉक्टरनं खासगी रुग्णालयांमधील काळं आणि भीषण वास्तव समोर आणलेलं आहे, धक्कादायक सत्य जगासमोर आणलंय. मॅनेजमेंट रुग्णांकडून पैसे उकळण्यासाठी डॉक्टरवरती दबाव कसा आणतं याचंच वास्तव समोर आणलंय या डॉक्टरनं. मी डॉक्टर नाही, मी एक सेल्समन आहे असं हा डॉक्टर म्हणतोय. आपल्या प्रामाणिकपणाचं त्यानं उदाहरण या ठिकाणी दिलंय. प्रामाणिक डॉक्टरनं रुग्णालय कशी रुग्णांना लुटतात हे सांगितलेलं आहे. पाहूयात डॉक्टर काय म्हणतोय.
मैनेजमेंट कहता है इस महीने आईसीयू में इतने बेड भरने चाहिए, ओटी खाली नहीं रहनी चाहिए, जो मरीज ओपीडी में आए उसे भर्ती कराओ, चाहे जरूरत हो या ना हो. क्या हम डॉक्टर है या किसी इंश्योरेंस एजेंट की तरह कोटा पूरा करने वाले सेल्समैन? रोज मीटिंग होती है, कितने नए पेशेंट लाए, कितने टेस्ट लिखे, कितने रेफर किए सर्जरी के लिए. ना पूछो कौन बचा कौन गया, ना पूछो वाकई किसे इलाज की जरूरत थी. और मैं हर रात अपने आप से यही सवाल करता हूँ, क्या मैं अब भी डॉक्टर हूँ या फिर एक टारगेट फुलफिल करने वाला कर्मचारी? माफ करना, इंसान हूँ मैं भी. मरीज को संख्या में गिनते गिनते कभी कभी खुद को भी गिनती में शामिल करने लगता हूँ. पर अब चुप नहीं रह सकता. अब जरूरी है पूछना, क्या हमारा सिस्टम बीमार है? क्योंकि इलाज अब सिर्फ मरीजों का नहीं, पूरे सिस्टम का होना चाहिए.
एका भीषण वास्तवाचीच पोलखोल या ठिकाणी झाली आहे, म्हणून आरोग्य यंत्रणा आता याकडे लक्ष देतीये का हे पाहावं लागणार आहे. पुढची बातमी नांदेडमधून आहे. नांदेडमध्ये आधार केंद्रावरती महिलांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. आधार अपडेट करण्यासाठी रांगेत उभं टाकण्याच्या कारणावरून दोन महिला एकमेकांना भिडल्या. शहरातील पोस्ट ऑफिसमधील आधार केंद्रासमोरची घटना आहे. आधार अपडेट करण्यासाठी दररोज पोस्ट ऑफिस समोर नागरिकांच्या रांगा लागतायत. तर एका दिवसात 40 आधार अपडेट होत असल्यानं नागरिकांचे मात्र प्रचंड हाल होत आहेत आणि अशाच संतापलेल्या महिलांमध्येच हाणामारी झाली आहे. तर राज्यात गुन्हेगारी वाढताना दिसतीये आणि अशात पुणे त्याचं केंद्र बनतंय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण अजून एक पुण्यातून घटना समोर आली आहे जी हे प्रश्न उपस्थित करते. डीपी रस्त्यावरती 3 तरुणांनी कोयते नाचवलेत. एका वाहनाची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न झालाय. मंगळवारी रात्री 12 वाजता हा प्रकार घडला आणि हा सगळा प्रकार नेमका कुठल्या वादातून कुठल्या कारणानं झाला हे अजूनही समजू शकलेलं नाहीये. ही घटना मात्र संपूर्ण सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. यानंतरची बातमी सुद्धा पुण्यातूनच आहे. सिंहगडावरती वनविभागानं आज सकाळी अतिक्रमण हटाव कारवाई केली आहे. राज्यातील सर्व गड किल्ल्यांवरील अतिक्रमण 31 मे पूर्वी काढण्याच्या सूचना राज्य सरकारनं दिल्या आहेत. त्याअंतर्गतच आता सिंहगडावरील अतिक्रमण आज सकाळी काढण्यास सुरुवात झाली आहे. ही कारवाई करण्यापूर्वी वनविभागानं घाट रस्ता, आतकरवाडीचा आणि कल्याण या पायवाटेचा रस्ता पूर्णपणे बंद केला होता. ही कारवाई करण्यासाठी वनविभागाकडून कारवाई करण्यापूर्वी कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. तर राज्यामध्ये मान्सून दाखल झालाय. थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळला वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसलेला आहे. घाटात मोठे वृक्ष उन्मळून पडले होते आणि त्यामुळे घाटमार्ग बंद झाला. प्रचंड पावसामुळे घाटात मोठ्या प्रमाणात चिखल सुद्धा साचलाय. कोटबांधणी ते कालापाणी या परिसरात सर्वाधिक नुकसान झाल्याचं कळतंय.
जालन्यातही मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मुसळधार पावसामुळे कोबी उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला आहे. 2 एकर क्षेत्रावरील कोबी पीक धोक्यात आलंय. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं यामुळे नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून जालन्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसताना आपण पाहतोय. ही दृश्य आपण पाहतोय, कोबी अगदी कामातून गेलेली आहे. जालन्यासह लातूरमध्ये सुद्धा पावसानं कहर केलेला आहे. फळबागांसह भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. पाऊस सुरू होण्यापूर्वी काढून ठेवलेला कांदा आणि काढणीस आलेलं टरबूज सुद्धा पावसाच्या कचाट्यात सापडलंय. पावसामुळे सर्वाधिक फटका कांद्यासह भाजीपाला पिकं आणि फळबागांना बसल्याचं पाहायला मिळतंय. मराठवाड्यानंतर थेट जातोय कोकणामध्ये. रत्नागिरीकरांची पाणी टंचाईची समस्या आता सुटली आहे. मे महिन्यातच शीळ धरण 100% भरलेलं आहे. कालपासून पावसानं उसंत घेतली असली तरी सुद्धा गेल्या 8 दिवसांमध्ये पडलेल्या पावसानं पाणलोट क्षेत्रात प्रचंड वाढ झाली आहे. शीळ धरणातून रत्नागिरी शहरातील जवळपास 8 लाख नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. तर जिल्ह्यातील 68 धरणांपैकी 6 धरणं ही 100% भरून वाहत आहेत, तर 25 धरणं ही 50% क्षमतेनं भरून वाहत आहेत. तर शीळ धरणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलई यांनी, पाहूयात.
रत्नागिरीत पडलेल्या मुसळधार पावसामुळे इथल्या धरण क्षेत्रामध्ये देखील कमालीची वाढ झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातली 6 धरणं ही 100% भरून वाहू लागलेली आहेत. आपण सध्या उभे आहोत ते रत्नागिरीतल्या शीळ धरणाच्या ठिकाणी. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहता की शीळ धरण हे पूर्णपणे भरून वाहू लागलेलं आहे. 100% धरण हे भरलेलं आहे. हे शीळ धरण रत्नागिरी शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं धरण आहे, कारण या शीळ धरणातून रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा होत असतो. हे शीळ धरण भरल्यानं रत्नागिरीकरांची पाणी टंचाईची समस्या जी आहे ती आता दूर झालेली आहे. मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच हे शीळ धरण जे आहे ते ओव्हरफ्लो झालेलं आहे, कारण मे महिन्यामध्ये या शीळ धरणामध्ये पाणीसाठा कमी असतो आणि त्यामुळे शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. मात्र यावर्षी मे महिन्यामध्ये हे धरण पूर्ण क्षमतेने वाहू लागल्यानं रत्नागिरीकरांची जी पाणी टंचाईची समस्या आहे ती आता पूर्णपणे दूर झालेली आहे. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
तर या सविस्तर घडामोडीनंतर आता इतरही घडामोडी आहेत, त्या सगळ्यांचा वेगवान आढावा घेऊयात मान्सून टॉप 20च्या माध्यमातून.
कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात आजही पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामानशास्त्र विभागानं या ठिकाणांना ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. तर उर्वरित महाराष्ट्रासाठी आज येलो अलर्ट आहे. मे महिन्यामध्ये बरसणाऱ्या पावसानं राज्यभरात दाणादाण उडवून दिली आहे. मुंबईत आज पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र हवामानशास्त्र विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबईसह ठाण्याला पावसाचा अलर्ट असल्यानं यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश दिले गेलेत. मुंबईत आज पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली असली तरी हवामानशास्त्र विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. तर नागरिकांनाही सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तासभर बरसलेल्या पावसात भिवंडीकरांची दैना उडाली आहे. भिवंडीत काल संध्याकाळी मुसळधार पावसानं हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणीही साचलं होतं. काही नागरिकांच्या घरात गटारीचं दूषित पाणी शिरलं. मनपा प्रशासनाचा नालेसफाईचा दावा मात्र यामुळे फोल ठरलाय. पुणे शहर आणि जिल्ह्यात पावसानं काल संध्याकाळपासून विश्रांती घेतली आहे. काल दुपारी अचानक पावसाची मोठी सर आल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली होती. पुढील 4 ते 5 दिवस पुण्यासह राज्यात मान्सून ब्रेक घेणार असल्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. मावळ तालुक्यात गेले 10 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. एकविरा गडावरती सुद्धा पाऊस सुरू आहे. देवीचं दर्शन घेण्यासाठी जाताना त्या गडावरती रस्त्यावरती माती पडू नये यासाठी प्रशासनाच्या वतीनं जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्याला बाजूला नाली खोदून पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. भंडाऱ्यात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. काल झालेल्या पावसानं अनेक हेक्टरमधील भात पीक जमीनदोस्त झालं. आज परत सलग दुसऱ्या दिवशी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आला आणि यामुळे हाती आलेल्या भात पिकाची नासाडी होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे.
मे महिन्यात झालेल्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जलसाठ्यांची पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे. घोळसगावचा साठवण तलाव 75% भरला असून इथला पाझर तलाव तब्बल 100% भरलेला आहे. इतिहासात अगदी पहिल्यांदाच मे महिन्यात एवढ्या प्रमाणात तलाव भरल्याची नोंद आहे. जालन्यात पुराच्या पाण्यातून पूल ओलांडण्यास बैलांनी नकार दिला आणि त्यामुळे मालकाचा जीव वाचलाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून जालन्यात झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला. त्यातच पुलावरून पुराचं पाणी वाहत असताना दोन शेतकऱ्यांनी आपले बैल पुराच्या पाण्यातून नेण्यासाठी प्रयत्न केला, मात्र बैलांनी नकार दिला. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. सिंधुदुर्गात अतिवृष्टी झाल्यास आणि कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढावल्यास एनडीआरएफची एक टीम तैनात करण्यात आली आहे. मालवण कट्टा इथे ही टीम दाखल झाली असून संपूर्ण जिल्ह्यात ती कार्यरत असणार आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती मालवणात प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापनची रंगीत तालीम करण्यात आली आहे. मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, आरोग्य, पोलीस तसंच ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना आपत्तीपासून बचाव करण्याचे धडे दिले. जालना जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. मागील 20 दिवसांमध्ये 8 जणांचा वीज पडून मृत्यू झालाय. याची गांभीर्यानं दखल घेत जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी नुकसानीचे तात्काळ पंचनामे केलेत. नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्र लिहून केली आहे.